नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता वाजलेत सकाळचे 11 आणि आज तारीख आहे 30 तारीख आहे. तर आज आहे ना पावसाचं वातावरण नाही, तरीसुद्धा आहे ना थोडं थोडं असं ढग आले ते बघा वरती बघा तुम्ही. आणि आपल्या इथं पोरं सुद्धा आले आहेत, पर्याय जाणार आहेत आंघोळीला.
ए चल तू पर्यात.
हा जायचं आहे थोडं,
मी आज मुंबईला जाणार आहे. जा 1 तास ते 2 तास पोहणार मस्त.
किती 1 ते 2 तास पोहणार आहे. तू कधी जाणार आहे मुंबईला?
तो 2 तारखेला जाणार आहे आम्ही. आम्ही तोपर्यंत मजा करणार.
मजा करणार ना? वा वा वा, आजचा दिवस आहे, भरपूर मजा.
मी आजचाच दिवस आहे. मैं गरीब हूँ.
गरीब हो ना. हा भाऊ, तुझं नाव काय ते मी विसरलो.
माझं नाव तन्मय सचिन म्हात्रे.
हा तन्मय सचिन म्हात्रे. हा तर बघा, पोरं खूप एक्सायटेड असतात गावाला आल्यावरती. परत आंघोळीला जायला मिळतं, खेळायला मिळतं. आता बघा, हे आम्ही पडवीतच आमची पोरं आहेत ना, मोठी झाले तरी सुद्धा पडवीत खेळतात. हे बघा, पडवीत खेळतायत हे बघा. काय म्हणजे हे बघ. तर हा स्टंप आहे इथं, शेणीची गोणी. आणि इकडं पण पोरं आपली खेळतायत हे बघा. इकडं पण आहे, इकडं पण स्वरांश आहे आणि इकडे पण बाबू आहे वरद. आणि इकडे सुद्धा वरद बाबू खेळतोय. असं नाही बघ. हा हा काय पोरा.
Oh my God.
हा तर हे बघा, अशी पोरं आपल्याकडे येतात आणि मस्त वाटतं ॲक्च्युली. मे महिन्यात हाच गावाला हेच एक ए ओरडू नका.
नको ना.
तर थांबे. तर असंच आपल्या घरामध्ये गोंधळ असतो, फणस आहे आणि हा दिसत का नाही.
याला ना मुळात झुलपं लागलेले आहेत. माझ्या नादाला लागायचं नाही.
तर असंच मजा मस्ती चालू असते. आणि हे आपल्या इकडे मांजर आहे, आपल्याकडे 2 मांजर आहेत, एक ब्लॅक आहे आणि एक थोडासा खराब आहे, तो आता तिकडं आहे. हो मग हे लोक दिसत नाहीत रे, काली दिसतात. लाईट गेली ॲक्च्युली, त्यामुळे इथे अक्का आणि बसली आहे. आणि इकडं हा मांजर आपला आहे खरबा, ये तो तिकडंच मान करून बसलाय इकडनं बघू. तर हे आपलं मांजर आहे इकडं. आणि हा तन्मय आहे, है ना?
हा,
तुला आवडत मांजर? हा
माझ्या बहिणीला आवडतो, मला कुत्रा आवडतो.
कुत्रा आवडतो. मग मुंबईला मांजर आहे की कुत्रा आहे? काहीच नाही.
ना आम्ही पाळत नाही.
हा
मम्मीने सांगितलं शिशी ते
हा, माहिती आहे, ते काढावे लागतं. पण मांजरं चांगली असतात आपल्याकडे आहेत.
चांगले असतात आणि मुंबईला इकडे तिकडे शोधायला लागतं कुठे ते.
पण हा मुंबईला इकडे तिकडं, हा गावाला कसं मांजरांना आवडतं, म्हणजे माणसांना आवडतं पाहायला. आणि हे असंच मध्ये मध्ये ऊन पडतं, पण मस्त वाटतंय. ऊन पडला ना की ॲक्च्युली मे महिन्यात मस्त वाटतं, पाऊस पडला की नाही.
मोठ्या माणसाला मस्ती काय, मोठ्या माणसाला मारायचं नसता.
तर हे बघा मस्त ऊन पडलंय आणि छान वाटतंय. आकाश पण एकदम आहे ना स्वच्छ आहे. अशी क्लिअरिटी असेल ना तर मस्त वाटतं एकदम. काय बोलतो, बरोबर ना? हा, ये.
एक आता व्हिडिओ काढ. हे देखो.
तर आता वाजले 11:30 आणि आपली गुरं आलेली आहेत. आता आपल्याकडे 4च गुरं आहेत. सनी बैलाला आपण विकलेला आहे. आता फक्त आपल्याकडे 4च गुरं आहेत. हे कुठं पाण्यात नेतोस की पर्यावर जातील? वाड्यातच जाऊ दे, चल.
मारकुट बोल बाई हॅलो.
नाही मारकुट नाही. चल खाली खाली राहा, ऐ खाली राहा बोल. ए खाली राहा, जा इलास खाली राहा, त्यांना वाड्यात जाऊ दे. चल. तर गुरा आपली वाड्यामध्ये पाठवूया आपण. चल बाबू, ए ए बाबू तुला मम्मी बोलवते बघ. ए ती ए गाय गेली खाली. तर गुरं आपली आता पर्यावरती पाणी पियास चाललेली आहे. आणि ही अक्का आहे आमची.
तिथे जा नाक्यावर खालच्या.
कुठं का नाही तर पळून जाते. हा मग चला.
हे खाली जाईल रे पळून, मी जाऊ काय पुढं? थांबा बाबू,
हे खाली जा, खाली जा तिकडे.
तर मी पुढे जातो जरा, नाही तर गुरं पळतील.
तू.
हो हो, ए इकडे जाईल. हो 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 हो, आपण थोडंसं पुढे जातोय. हो हो हो, वा, जा पुढे जा. हा वे कुठे जातात? इकडे जाती ना? कुठे इकडे जाती? मग तिकडे थांब पुढं. मग स्वच्छ केलंय पाणी. तो गुरु आपली आता पाणी प्यायला. ए इथंच थांबू ना. तो गुरु आपली पाणी प्यायला आलेली आहेत.
ए, ते तुरला कर खाली.
हा मस्त.
अरे हा, पिऊ दे पाणी का.
हे पाणी पिऊ दे बाबू. मग
कोंगुळे कोंगुळे हे वरती बघ, कोंगुळे कोंगुळी.
कोंगुळ. आणि बघा हा खालचा पर्याय, इथं पण मासे, कुर्ल्या, खेकडी मिळतात. तर गुरांनी आपल्या आता पाणी प्यायलेलं आहे, म्हणजे गुरांचं पाणी पिऊन झालेलं आहे. आणि आता गुरं आपली घरी जातील वाड्यामध्ये. हे ये, हे तो तिकडे गेला. ए
नाही नाही, ते खाली हे काय की.
चा गुरं आहे ना ऍक्च्युली वाड्यामध्ये बांधून बांधून आहे ना बारीक होऊन जातात. पावसाळ्यात नाही ना जाड होतील गुरं आपली. ऍक्च्युली ओला गारवा म्हणजे ओला काय बोलतात त्याला, पाला म्हणजे हिरवं हिरवं रान जेव्हा खातील तेव्हा ती जाडी होऊन जातील गुरं.
ए यार, हाकव दे
मार मार मार.
जा. हा येईल रे आता, बस झालं जा.
काय नाही तेवढंच.
हे तुझी काठी.
तर हे असंच वातावरण होतंय, मध्येच ऊन येतंय, मध्येच सावली येते. आणि बघा किती मुलं आली आहेत बघा. ॲक्च्युली मुलांना आहे ना गुरं आवडतात, मुंबईची मुलं असली तर.
हा बघा, हा बघा, चोर बघा, चोर येतोय, चोर येतोय.
हे सावकाश चल.
त्याच्या मागे चोर चोर फुलावर
तर काल आपण इथे सुपारीच्या नारळी लावल्या 3. हे बघा तिथे एक लावली, तिथे एक आणि इथं वरती. अरे आत कसं जातो हे, चल ये. आणि ती विहीर आहे आपली. तर गुरं गेलेली आहेत आपली वरती. आणि ही पाखाडी, याला पाखाडी म्हणतात. आणि इथं पर्याय आपला
आता आम्ही दुपारी येणार आहे पर्यात.
हा
आता आपण इथे येऊ ना पर्यात.
हा, तर पर्यात आपल्याला यायचं आहे पोहायला आज.
पण
आता मुंबईला जायची दिवस जवळ आलेले आहेत
ए मारू नको. हे हे अरे काय जमलं की नाही? मला नाही जमत नाही. हाय.
ए पाडा पण गेला वर ये.
त्याला घे. अरे त्याला घे.
आता.
राखो ए अरे
अरे इकडे मागे मागे, हा त्याला मागे, हा हळू हळू. अरे एवढ्या जोरात नाही मारायचं, नाही तर ते मरती.
ओ ए तिकडे मार ना.
चल सावकाश सावकाश.
आपली करवंदाची चवल आहे.
तरी शेणकी आहे इथं, म्हणजे सेंद्रिय खत, इथं सेंद्रिय खत तयार होतं.
Hello guys, hello guys, कैसे आप सब? सेंद्रिय खत झालेलं पण आहे. हेलो गाइस, कैसे आप सब? हेलो गाइस, कैसे आप?
मस्त मस्त आहे. तर हा इथं आपला गुरांचा गोठा आहे. आणि हा बघा हा गोठा, इथे आता बबलू आणि हे बाकीची मुलं आहे.
ये देखो हम
त्या कोपऱ्यात ठेव.
तर गुरं आपली बांधताय हे बघा.
ए, तिकडे ये बाबू.
साठ
आणि हे बघा काय काय लोकांना माहिती असेल, हे भोंबूळ आहे ना, होल काढतात ते कुठे रे
ये देखो,
असतील बाबा.
आहे काय?
ये देखो, ये बघ, ये बघ, ये बघ.
खूप लोकांना माहिती असेल, ज्यांचं लहानपण कोकणामध्ये गेलंय, ज्यांच्याकडे गाई गोठे असतील, तर ह्याच्यामध्ये आहे ना भोंबूळ राहतात आणि असे काटे टाकले ना की आवाज करायला लागतात ते. आपण ट्राय करूया आता, आलोच आहे म्हणून. तेव्हा कोणता भोंबूळ वगैरे आहे का बघूया ह्याच्यात, मग ते आवाज करायला हे होतील.
पप्पा,
हा
लय मोठा.
हा, अशी काटे टाकली ना की आवाज करतात.
नाही, ह्याच्यात
तुम्ही केला का रे कधी आवाज असा?
नाही.
नाही ना, आम्हीच केलेला वाटतं. नाही ना, नाही वाटतं.
नाही. आता बघ,
हे खूप लोकांनी असं केलं असेल, कमेंट करून सांगा. आता नाही आहे वाटतं ह्याच्यामध्ये.
लिखो. अरे
तर हे बघा किती मुलं आली आहेत बघा आपल्याकडे.
गोठ्यात.
या बघा,
अरे काय काय बघतोय?
हे बघा,
आपली करवंदाची
तर हा तन्मय आहे, हा ऋणव, पिल्ल्या, दक्ष, हा स्वरांश आणि तो वरद बाहेर आहे.
रुनव दक्ष मला तर वळखतच असतील. वरद टेलर वरद
तर चला,
वरद टेलर वरद टेलर.
असं नाही बोलायचं.
हेलो फैमिली, देखो मैं वड़ा पाव खा रहा हूँ.
तर हा आहे वरद.
हेलो फैमिली, देखो मैं वड़ा पाव खा रहा हूँ.
हा तो इथे नाही, तिथे समोर केलं. हा वडापावचा ना, तो इथे नाही, तो तिथे पुढे.
वड़ा पाव वड़ा पाव खाते हो. हेलो फैमिली, हम वड़ा पाव खाते हो. देखो टेस्ट करते हम.
मी बघतो तुमचं, तुम्ही तुमचं बघतो.
हा वा वा, thank you.
मी पण Subscribe करून ठेवलं ना.
हा शाबास, सबस्क्राईब,
आता बघ माझी बॉडी. हा तुझी बॉडी नाही आहे.
शाबास शाबास शाबास. चला आता जाऊया आपण घरी. चला.
चोरलं मी. आपली करवंदाची लाकडं ठेवण्याची जागा.
हा
त्यांना काय माहितीच नाही. लाकडं ठेवण्याची जागा.
हो, इथं आपली लाकडं ठेवण्याची खोप आहे, थोडक्यात खोप म्हणू शकतो आपण. लाकडं ठेवलेली आहेत, हे बघा अरेंज केलेली आहेत. ही आपल्याला पावसाळ्यातून लाकडं जाळायची आहेत. जरी गॅस असला तरी आपल्याला ह्याची गरज पडते लाकडांची. आणि वरती शेणी वगैरे आहे. तर हे बघा, हे पावसातून भिजू नये म्हणून असं केलेलं आहे.
हे बघा मित्रांनो, आम्ही पर्यात जाण्यासाठी साबण पण आणलेला आहे आता.
हा हा, थोड्या वेळाने जायचं आहे आपल्याला परत आंघोळीला.
चला आता नंतर जाऊया थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने जायचं आहे आपल्याला परत आंघोळीला.
फुल दादागिरी चालने वाली.
ए ए दमलात की काय तुम्ही?
नाही नाही, आम्ही मस्त करतो, मजा करतो.
मस्त करतोय ना, वा वा. बाबू थांब, वरती नको चढू. हा काय बोलतोय बोल.
हॅलो फॅमिली, करवंदाची
हा तर आता आपण हापूस आंबा खातोय. मस्त आहे, मस्त आहे. कापून बघूया चांगला आहे काय. ॲक्च्युली गावाला येऊन जर आंबे नाही खाल्ले तर मग ती मजा नाही आहे. कसं आहे बघू.
चांगलं वाटतं.
कमाल कमाल आहे. काय हापूस आहे, वास वरूनच कळतो आपल्याला.
देव तू होय.
तोतापुरी आहे वाटतं.
हे बघ, हे दोन आता चायनीज ते एक
हा हापूस वाटतोच आहे, वासावरनं पण आपल्याला कळतं की हापूस आहे म्हणून.
हात मुठ होत माझा. होय.
ए ए अण्णाला दे, जाऊ दे.
आणि बघूया खाऊन.
बघा आधी आंबट आहे ना.
आंबट काय हापूस थोडे आंबट.
अरे गवतात ना हो तेवढे.
तर असा हात धुवून घेतलेला आहे आपण. आता एक खाऊन बघूया कसा लागतोय. खाण्याचं पण आपली स्टाईल आहे. <laughs> ही खूप लोक असं खातात. तू पण खातोस ना? घे बाबू, नको तर राहू दे.
त्यांच्याकडं हं? त्याचं कोणतं झालं वांदा काय करतंय?
ती झाले होपणीसून गेलेले असं. आणि मग हे बघ लाईट मध्ये दिसते का
वरती करा. लाईट गेली हो.
मग. आणि हे असं आहे, हे बघा. आणि मग हे
त्याच्यावर टाक.
असं खायला.
कुठंच खाल्ले एक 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 एक.
तुम्ही
तर ही आपली पेरवीण आहे, हे बघा.
इथून काढले.
हा इथून काढले आणि इथून हे आता मी एवढे पेरू काढलेले आहेत पिकलेले. ॲक्च्युली मस्त आहे पेरवीण, गोड गोड आहे. तर हे आपल्या इथे कड्याच्या इथे आहे, हा कडा आहे इथे खाली, हा बघा. आणि इकडे, हा इकडे समोर पर्याय आहे.
आणि इकडे समोर पर्याय.
तर हा कडा आहे आणि पेरू आता आपण खाऊया.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ.